वडगाव रामपुरी, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती Sambhajinagar. एक मजुरी करणारी आई, त्या आईवडिलांची मुलांना शिकविण्याची जिद्द पाहून कोणाचाही ऊर अभिमानाने भरून येईल. रोज सकाळी उठून घरचं काम करायचं, दुसऱ्याच्या शेतात काम करायला जायचं, हे अगदी नित्याचंच. ऊन, वारा, पाऊस याची तमा न बाळगता कष्ट करणं आणि आपल्या मुलांच्या भविष्याची स्वप्न पाहणं, हा प्रवास म्हणजे एका जिद्दीची कहाणीच होय. स्वतःचं शिक्षण नसल्यामुळं मुलं काय शिकतात हे माहीत नाही, पण आपल्या मुलांवर पक्का विश्वास. आपली मुलं परिस्थितीला सामोरं जाऊन नवे जग निर्माण करतील या आशेवर रोजचा सूर्य उगवतो आणि थकलेल्या शरीराला विश्रांती देण्यासाठी मावळतो. अशा आईवडिलांच्या स्वप्नांना सत्यात उतरविणं हे मुलांचं कर्तव्यच ठरतं.
मनसुख बोराडे. माझा मुलगा शाळेचं नाव नाही, इंजिनियर कॉलेजमध्ये शिकतो आणि वडील त्याच्या बकऱ्या वळते आणि मी शेती करते लोकांच्या कामाला जाऊन. असं माझा मुलगा मोठा इंजिनियर झाला पाहिजे, कारण आमची परिस्थिती हटवलं पाहिजे. माझ्या गावाचं नाव वडगाव रामपुरी. शेती 0.75 एकर शेती आहे फक्त. मनसुख बोराडे.
तुमचं गावाचं नाव?
वडगाव रामपुरी.
बरं बरं बरं. तुमचं शिक्षण?
शिक्षण नाही माझं होईल.
बरं बरं. आणि तुमचे घरचे काय करतात?
बकऱ्या वळते.
तुम्हाला मुलं किती आहेत?
दोन.
काय करतात ते?
आता एक शाळेत जातो.
हा, कुठल्या शाळेत जातो?
आणि ते इंजिनियर कॉलेजमध्ये जातो.
इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये जातो.
हा.
तो मोठा आहे का?
हा.
आणि दुसरा?
दुसरा इथं आहे ZP मध्ये, आंबेलवरच्या शाळेत.
अच्छा, ठीक आहे, ठीक आहे. मग त्यांना पैसे तुम्ही कसे पुरवता?
आम्ही असंच काम करून.
काम करून?
हा.
किती पैसे लागतात त्यांना शिकायला?
गरज लागत आता टप्प्यावर भर लागत ते.
अच्छा.
हा.
आता तुमचं पोरगं इंजिनियर होणार आहे?
हा.
कोणता इंजिनियर होणार आहे?
आता आता काय सांगू?
ते काही घरी सांगतं का काही आम्ही कोणता इंजिनियर होणार आहे काय?
आता ते काय, आता आम्हीच विचारित नाही त्याला, ते शिक्षक करतो, ते अभ्यास करतो. आणि आता मी काय विचारणार?
बरं, तुम्हाला माहिती आहे तुमचा मुलगा हुशार आहे? तुम्हाला माहिती आहे?
हा.
हुशार आहे माहिती आहे?
हा, पण
बरं बरं बरं. त्यांनी भविष्यात काय तुम्हाला काय मदत करायला पाहिजे?
आता अशी इच्छा आहे का तो काहीतरी झाला पाहिजे, नाव कमवून दाखवलं पाहिजे त्यांना, काहीतरी साहेब छोटा मोठा होत नाही झाला पाहिजे, अशी इच्छा आहे.
अच्छा, लहानपणापासून कष्ट करतो का?
हा, आता कंपनीतच जातो, आता शाळा सोडल्या.
कंपनी जाऊन पुन्हा शिक्षण घेतो?
कोण लहान का?
हा.
नाही, अजून पुढे घ्यावं लागेल, अजून नाही, 11वी झाली ना तिची आता.
बरं बरं बरं.
11वीचे समजा लई शिक्षण राहत नाही.
बरं, मग वडील त्यांना काही सांगतात का काही?
सांगा ते आपले कर भाऊ काम काम करावं लागेल आपल्याला.
बरं, वडिलांचं शिक्षण काही झालंय का?
हा, सातवी शिकेल ते.
सातवी शिकलेले आहेत.
हम्म.
बरं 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 बरं.
माझा पोपट मुलगा आहे, त्यांनी आमचं नाव कमाव अशी इच्छा आहे. कसं की मोठा साहेब झाला पाहिजे, आमची अशी विनंती आहे, दुसरं काही मागणी नाही.
तेरी ममता से जो गहरा हो ऐसा तो सागर कोई नहीं, मेरी माँ के बराबर कोई नहीं, मेरी माँ के बराबर कोई नहीं, मेरी माँ के बराबर कोई नहीं.